नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना उत्सुकता लागली आहे. म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे बऱ्याचशा भागात ओला दुष्काळ पडला व शेतीचे नुकसान झाले, त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला. अशातच बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आणि काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला व काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. पण बराच कालावधी झाला, आश्वासनेसुद्धा झाली, पण आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात उर्वरित पीक विमा जमा झाला नाही. अशातच प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आले आणि विमा कंपनीने पत्राद्वारे पीक विमा मिळण्याबद्दल प्रहार जनशक्ती यांना पत्र दिले. तर या पत्रामध्ये नेमकी काय माहिती दिली आहे व कोणते आश्वासनं दिली आहे या पत्रामध्ये आपण बघणार आहे. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदाच या व्हिडिओवरती आला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्र व्हिडिओ तर बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. का सबस्क्राईब करत नाही असा प्रश्न निर्माण होतो. तर आपल्याच महत्त्व, आपल्याच फायद्यासाठी ही चॅनल आहे व हे व्हिडिओ आहेत, तर यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. तर चला मग बघूया व्हिडिओमध्ये नेमकी. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता की ओरिएंटल कंपनीने प्रहार जनशक्ती पक्ष अहमदनगर यांना येथे पत्र पाठवलेले. यामध्ये विषय तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2023चे पैसे मिळण्याबाबत हा येथे पत्र पाठवलेले. यामध्ये 19/5/2024 नुसार आज जामखेड येथील शेतकऱ्यासह आपण केलेल्या आंदोलनाची आम्ही गांभीर्यपूर्वक दखल घेतली असून आपणास कळवण्यात येते की अहमदनगर जिल्ह्यातील 37,902 शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती क्लेम करून 10 कोटी 75 लाख कोटी मंजूर असून पैकी जामखेड तालुक्यातील 2582 शेतकऱ्यांचे स्थानिक नैसर्गिक आपत्ती क्लेम रुपये 47,96,988 NCIP पोर्टलवर दिनांक 18/5/2024 रोजी अपलोड केले आहेत. आज रोजी पोर्टलचा इश्यू असल्याने पोर्टल बंद आहे. शिवाय अपलोड केलेले डिटेल्स पोर्टलवर प्रोसेस झालेले नाहीत. याबाबत आम्ही सतत आमच्या मुख्य कार्यालयाशी आणि पोर्टल टीमशी संपर्क साधत आहोत. पोर्टलचा प्रॉब्लेम रिझॉल्व झाल्यावर लगेच पेमेंट प्रोसेस करीत आहोत. सध्या NCIP पोर्टलवरून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होण्यास विलंब लागत आहे. तरी या कामी प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी 8 ते 10 दिवस अवधी लागू शकतो. याची कृपया नोंद घ्यावी व सहकार्य करावे अशी नम्र विनंती. तसेच CCEचे क्लेम 20 जून 20 जून 2024 पूर्वी देण्यात येतील तरी आपण आंदोलन स्थगित करावे ही नम्र विनंती. तर मित्रांनो, येथून अहमदनगर येथून प्रहार जनशक्ती या पक्षाने येथे आंदोलन केले आणि या आंदोलनाला ओरिएंटल कंपनीने येथे पत्र पाठवले की विम्यामध्ये कोणत्या प्रकारचा अडथळा येत आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या चॅनलवरती विम्याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.